नमस्कार, माझं नाव भरत विठ्ठल पवार, राहणार नेवरगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी एक महिन्यापूर्वी MRI केला होता. MRI केल्यानंतर बरेचसे डॉक्टरना दाखवलं. ते डॉक्टरनी मला बरेचसे स्टेरॉइडच्या गोळ्या वगैरे देऊन वजन लावायचं, हे करायचं, ते केलं. मला त्यामध्ये काही फरक पडला नाही. मग असंच माझ्या मित्रांनी सांगितलं की बाबा गंगापूरला डॉक्टर महाजन आहे आणि ती थेरपी व्यवस्थित करतो, तिथं किती फरक पडतो किती नाही बघ, 2-3 थेरपी करून मी ते केल्या. तर मला पहिल्या वेळेस 2 दिवसात थोडा फरक जाणवला आणि एक उजव्या पायाच्या गुडघ्याच्या वर थोड्या मुंग्या येत होत्या. मुंग्या पण 2-3 थेरपीत कमी झाल्या आणि जी काही कमराला कळ लागत होती ती कळ पण कमी झाली आणि पाय जे दुखायचे बसल्यानंतर जे आपल्याला त्रास व्हायचा बराचसा 3-4 ट्रीटमेंटमध्येच कव्हर झाला. आणि मानेत पण 2-3 ठिकाणी गॅप होता, कमराच्या मणक्यामध्ये 3 मणक्यात गॅप होता, तिथं बरीचशी गादी दुखायची, असं काही जड वस्तू उचलली की लय त्रास व्हायचा किंवा आपण मोटरसायकलवर जास्त प्रवास केला त्रास होत होता. आता भरपूर प्रवास करतो, एक 40-50 किलोमीटर मोटरसायकलवर जातो तरी काही त्रास होत नाही. आणि आता हे थोडं कमी कमी होत गेल्यानंतर मी 14 ट्रीटमेंट पूर्ण केली. 14 ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर मी एकदम ओके झालो. आता कुठं कळ लागत नाही, कुठं पायाला दुखत नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित व्यायाम चालू आहे. आणि डॉक्टर महाजन सरांनी ट्रीटमेंट व्यवस्थित केल्याबद्दल त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि इथून पुढं आता 15 दिवसाला ट्रीटमेंट चालू राहणार आहे, तर मी कंटिन्यू येत राहील. इथे डॉक्टरकडे आल्यानंतर त्यांनी गोळ्या औषधं वगैरे काही दिले नाही. त्यांची जी ट्रीटमेंट होती ती ट्रीटमेंट व्यवस्थित करून नंतर आपल्याला फक्त एक तेल, छोटी गोळी आणि एक पावडर पिण्यासाठी त्यांनी एक 15 दिवस आपलं 10 दिवसाच्या नंतर दिलं आणि त्यांनी पण रिझल्ट चांगला, त्यांनी चांगला फरक पडून राहिला. जे बाहेर खर्च आहे आपल्याला, समजा चांगल्या डॉक्टरकडे गेल्यानंतर स्टेरॉइडच्या गोळ्या, महागड्या टुपा वगैरे, त्यांना शरीराला होणारी हानी ही इथं अजिबात होत नाही. आणि माझ्या सर्व मित्रांना अशी विनंती आहे की आपल्याला काही त्रास जर असेल असा किंवा आपल्या आईवडिलाला असेल किंवा आपल्या पाहुण्यारावळ्याला कोणाला असेल तर एक वेळेस अवश्य डॉक्टर महाजन यांच्याकडे येऊन त्यांना भेट द्या, त्यांना आपलं दुखणं सांगा आणि 100% दुखणं 1-2 ट्रीटमेंटमध्ये आपलं कंप्लीट होईल ही मी खात्री देतो तुम्हाला. आता या दुखण्यामध्ये मला कमीत कमी 90% फरक ओके झालो, म्हणजे 100%च म्हणा, पण 90% मला आता काही त्रासच नाही अजिबात. पाय दुखत नाही, हात दुखत नाही, मान दुखत नाही, कंबर दुखत नाही, एकदम ओकेमध्ये चांगला फरक पडला.